chikhli शहराच्या पश्चिमेकडील ही जांबुवंती नदी, या नदीवरचा हा पूल आहे. तिथले आपण दृश्य पाहत आहात. आजूबाजूच्या घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे आणि पूर्ण संपर्क हा तुटलेला आहे दोन भागांचा. शहरातल्या दोन भागांचा एकमेकांशी असलेला संपर्क पुलावरती पाणी आल्यामुळे तुटलेला आहे. आपण बघू शकता लोकांच्या कमरेपर्यंत इथे पाणी आपल्याला साचलेलं दिसत आहे. हे सर्व दृश्य आपण पाहत आहात एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हवर. आपण हे सोमनाथ मंदिराच्या आसपासचा परिसर बघू शकता. अक्षरशः तलावाचं स्वरूप या भागाला आलेलं आहे.
काहीतरी द्या आमच्या घराचं जरा. तिन्ही खोल्यात पाणी आलं आमच्या, पाहून घ्या ना.
हो का? सांगा एकदा याच्यावर.
काय आता आमच्या घरात तिन्ही खोल्यात पाणी घुसलेलं आहे.
म्हणजे आपलं नगरपालिका मराठी प्राथमिक शाळा क्रमांक दोन जवळ.
प्रशासन, नगरपालिका हे साफसफाई करत नाही. दोन दोन हो, कुठल्याही प्रकारची साफसफाई नसती, नाल्या काढत नगरपालिका, प्रशासन झोपेत आहे.
सांगा एकदा तुम्ही हे.
यावर्षी खूप पाणी आलं आणि आमच्या पूर्ण घरामध्ये अ, टोंगळ्या इतके पाणी जमा झालेलं आहे. पूर्ण माल वाहून गेलेला आहे.
बापरे, इथे नाली आहे का इथे?
नाही दाखव, खुलू का?
हा खोला एकदा.
अरे बापरे, पाणीच पाणी झालं सगळं इथं. अरे बापरे. दीनदयाल नगर स्वातंत्र्यवीर सावरकर चौकातले हे रहिवासी आहेत. नाव सांगा आपलं.
कदीर बेग कमरुल्ला बेग, लाकडाचे व्यापारी आहे.
कदीर बेग कमरुल्ला बेग यांच्या घरामध्ये आजच्या पावसानं एवढी दुर्दशा केलेली आहे की यांचा लाकडाचा टाल आहे आणि घरामध्ये पूर्ण पाणी साचलेलं आहे.
पूर्ण पाणी आहे.
एक प्रकारे सगळ्या वस्तू, लाकूड फाटा असो, लहान त्यांच्या काही घरातल्या वापराच्या वस्तू, मोटरसायकली, सर्व सामान हे पाण्यामध्ये गेलेलं आहे. अतिशय दुरावस्था ही घराची झालेली आहे आणि सध्या लाईन बंद गेलेली आहे. त्यामुळे अंधाराचं साम्राज्य आणि पाण्याचा कहर अशा दुहेरी संकटामध्ये या परिसरातले सर्व रहिवासी सापडलेले आहेत. नगरपालिका प्रशासनाने काय केलं पाहिजे, आपलं काय म्हणणं आहे?
आमचे एकच म्हणणं आहे की या पाण्याची विल्हेवाट चांगल्या प्रकारे लावून जनतेला त्रास न व्हावा याची त्यांनी काळजी घ्यावी.
मिलिंद कमळाकर मुळे, राधाकृष्ण ट्रेडर्स, दुकानामध्ये पाणी गेलं.
हां, आणि म्हणजे केव्हापासून हे पाऊस वाढा वाढला आणि सुरुवात झाली?
पाऊस हा जवळपास साडेआठ पासून सुरू झाला.
सकाळी साडेआठ पासून.
हा, सकाळी साडेआठ पासून चांगला, म्हणजे जो पहिले रिमझिम होता, पण जास्त जो फ्लो आहे तो साडेआठ पासून सुरू झाला.
हो हां
ते अखंड अकरा साडे अकरा पर्यंत पाऊस आला, त्याच्यामुळे पाणीच झालं.
हो दुकानामध्ये सुद्धा सुद्धा पाणी शिरलेलं आहे.
दुकानामध्ये एक दोन इंच पाणी गेलं आणि घरामध्ये जवळपास नऊ इंच पाणी आहे, नऊ ते दहा इंच घरामध्ये.
अच्छा अच्छा, बाप
इकडे या आतून, हे पहा आमच्या घरात. हा बस, सरळ तसंच जा, सरळ पुढे पुढे. हा, त्या पिवळ्या रेषेवर चाल. ही पिवळी रेषा नाही पाणी त्या गेट मधनं. हा गेट मधनं. हा बस, जाऊ दे.
बापरे,
लाईट लावा त्या लाईट लाईट
लाईन नाहीये.
छत्री.
घरामध्ये सुद्धा पाणी शिरल्याचे दृश्य आपण मिलिंद मुळे यांच्या घरामध्ये पाहत आहोत.
ते हे बंद करा.
पलंग, सोफा सेट, खुर्च्या, सर्व काही. एकदा बंडू धरा बरं.
अरे बा, दिवाणखाना, बैठक आणि स्वयंपाकघर, किचनमध्ये सुद्धा पाणी शिरलेलं आहे. अगदी उभं राहायला, बसायला तर काय, उभं राहायला सुद्धा या ठिकाणी जागा नाही. घरामध्ये सुद्धा पाणी, चौकडे पाणी शिरलेलं आहे. हे किचनमधले दृश्य आहे. मागच्या पॅसेजमध्ये सुद्धा सर्वत्र पाणीच पाणी झालेलं आहे. फ्रीज, डायनिंग टेबल, देवघर सर्व काही पाण्याने वेढलेलं या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
chikhli शहर, chikhli तालुका, buldhana तालुका या सगळ्याच ठिकाणी सर्वदूर असं अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान त्या ठिकाणी नागरिकांचं आणि शेतकरी बांधवांचं झालंय. प्रशासनाला सुद्धा त्या ठिकाणी तत्काळ सूचना देण्यात आलेल्या आहेत. मी स्वतः कलेक्टर, तहसीलदार, सी ओ यांच्याशी बोललेले आहे. सरसकट पंचनाम्याचे आदेश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. chikhli शहरामधील बऱ्याचशा घरांमध्ये त्या ठिकाणी पाणी गेलेलं आहे. ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्यांचं जे सोयाबीन आहे किंवा जी शेती आहे त्याचंही खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. भावांनो, ही नैसर्गिक आपत्ती आहे. अशा या नैसर्गिक आपत्तीच्या काळामध्ये आम्ही तुमच्या सोबत आहोत. प्रशासनाने शाळेला सुद्धा सुट्टी दिलेली आहे. आपण आपली काळजी घ्यावी ही विनंती करतो.
chikhli तालुक्यामध्ये आज अ, मोठ्या प्रमाणावर मुसळधार पाऊस सुरू आहे. अनेक ठिकाणी रस्ते बंद झालेले आहेत. chikhli buldhana रस्ता दोन ठिकाणी बंद आहे. तसंच इतरही गाव खेड्यावरील रस्ते बंद झालेले आहेत. याची संपूर्ण माहिती माननीय जिल्हाधिकारी महोदयांना देण्यात आलेली आहे. त्यांच्याच सूचनेवरून मी आ, तहसीलदार तथा तालुका दंडाधिकारी आज व उद्या chikhli तालुक्यातील सर्व शाळा कॉलेज यांना सुट्टी जाहीर करत आहे. तसेच नागरिकांना आवाहन करण्यात येते की पावसाचा अंदाज अ, घ्या, विनाकारण घराबाहेर पडू नका. तसेच ज्या ठिकाणी पुलावरून पाणी वाहत असेल त्या ठिकाणावरून जाण्याचा प्रयत्न करू नका. धन्यवाद.
कौन सा भाग है ये?
ये अंगूर का मतलब उमर फारूक मदरसे के पास में, ठीक है, उमर फारूक मदरसा है.
फारूक मदरसा, अंगुरमळा परिसर, उमर फारूक मदरसाच्या मागचा भाग आहे हा. या ठिकाणी सुद्धा पावसानं खूप कहर केलेला आहे. जागोजागी अशा प्रकारे हे पाण्याचे डबकी साचलेली आहेत. कुठलीही साफ स्वच्छता सफाई या परिसरात नसल्यामुळे पाणी ठिकठिकाणी साचून या ठिकाणच्या रहिवाशांना अतिशय त्रास सहन करावा लागत आहे. हे दृश्य पाहता पाहत आहात आपण एम एच अठ्ठावीस न्यूज लाईव्हवर. बोलो तुम, क्या क्या दिक्कत है, नाम बताओ पहले.
ये मैं मैकेनिक, हमारे घर के पास में कितना कचरा है देखो, कभी यहाँ पे साफ सफाई होती नहीं. यहाँ पे हम जाओ उनको तो होता नहीं. ये गाड़ियाँ खड़े हुए हैं यहाँ पे देखो, जाने आने जा रहा है, रास्ता नहीं है. अब हमने जाना आना कहाँ से?